नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान मराठा आरक्षणावरून सरकारला घाम फोडणारे मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा आक्रमक झाले आहेत. बीडच्या मुंडे बहीण भावावर मनोज जरांगे पाटील यांनी हल्लाबोल केला आहे. मुंडे बहीण भाऊ समाजाला फूस लावून धमकी देत असल्याचा आरोप जरांगे पाटील यांनी केला आहे. दरम्यान मुंडे बहीण भावाकडून मला धमकी येत आहेत असा आरोपही मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. त्यावर पंकजा मुंडे यांनी कोणीतरी बोलतं त्यावर बोलण्याची आवश्यकता नाही अशी प्रतिक्रिया दिली आहे. दरम्यान जरांगे पाटील आणि पंकजा मुंडेंच्या वादाला सुरुवात ही मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून झाली होती. एवढेच नाही तर उपोषण करून कोणाला आरक्षण मिळत नसल्याचं विधान पंकजा मुंडेंनी केलं होतं. यानंतर जरांगे पाटलांनी देखील त्यांना प्रत्युत्तर देत इशारा दिला होता. उपोषण करून आरक्षण मिळत नसतं असं पंकजा मुंडे म्हणाले. त्यावर तुमच्या वाटेला गेलो नाही, माझ्या वाटेला येऊ नका असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. दरम्यान मराठा आरक्षणावरूनही जरांगे पाटील आक्रमक झाले आहेत. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी न झाल्यास विधानसभेला दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार असल्याचा इशाराही यावेळी जरांगे पाटलांनी दिला आहे. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी न केल्यास विधानसभेत दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात उमेदवार देणार असं मनोज जरांगे पाटील म्हणाले आहेत. दरम्यान मराठा आरक्षणावरून मनोज जरांगे पाटलांनी मराठा नेत्यांना देखील धारेवर धरले. तसंच विधानसभा निवडणुकीत मराठा नेत्यांचं नाव घेऊन पाडायला लावणार असल्याचा इशारा देखील त्यांनी यावेळी दिला आहे. दरम्यान भाजपचे ज्येष्ठ नेते रावसाहेब दानवे यांनी महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. जरांगे यांनी आमचं कोणतेही भांडण नाही असं रावसाहेब दानवे यांनी म्हटलं आहे. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटलांनी मुंडे बहीण भावावर आरोप करत हल्लाबोल केला आहे. दरम्यान आडवे आल्यास बघून घेण्याचा इशारा यावेळी जरांगे पाटील यांनी दिला आहे. या प्रकरणात आता काय काय घडामोडी घडतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.